ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एनसीपीमध्ये राहून रुपाली चाकणकरांविषयी बोलणं अखेर दुसऱ्या रुपालीला महाग पडलं. पक्षाने उचललं असं पाऊल. मागच्या काही महिन्यांपासून अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत दोन महिला नेत्यांमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू आहे. अखेर त्या वादासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आता स्पष्ट भूमिका घेतली. रुपाली ठोंबरे यांना पक्षाने प्रदेश प्रवक्तेपदाची जबाबदारी दिली होती. ठोंबरे याआधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होत्या. रुपाली ठोंबरे यांच्यावर पक्षाची भूमिका मांडण्याची जबाबदारी होती. मात्र मागच्या काही महिन्यांपासून रुपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर यांच्यातील मतभेद समोर आले. रुपाली ठोंबरे यांनी अनेकदा जाहीरपणे चाकणकर यांच्या विरुद्ध भूमिका घेतली होती. चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेवर रुपाली ठोंबरे यांनी अनेकदा जाहीरपणे टीका केली. राष्ट्रवादीतील या रुपाली वर्सेस रुपाली या वादात पक्षाने प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांच्या शिस्तभंग नोटिशीचा बडगा उगारला. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर टीका करणं ठोंबरेंना अखेर महागात पडल्याचं दिसतंय. खुलासा देण्यासाठी 7 दिवसांचा कमी वेळ दिला आहे. हगवणे प्रकरण ते आमच्या भगिनी कैलासवासी डॉक्टर संपदा मुंडेंच्या चारित्र्यहनन प्रकरणापर्यंतचा सविस्तर खुलासा देईन. त्यांनी मयत भगिनीचे चारित्र्यहरण केले, त्याच्याविषयी खरं तर काय खुलासा द्यावा, असं रुपाली ठोंबरे यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं. मागच्या आठवड्यात ठोंबरे पाटील यांनी गुंड पाठवून आपल्याला मारहाण केल्याचा दावा माधवी खंडाळकर या महिलेने फेसबुक लाईव्हद्वारे केला होता. त्यानंतर या महिलेने पुन्हा असा दावा केला, हा दावा मागे घेतला. यानंतर महिलेने तिसरा व्हिडिओ टाकत दुसरा व्हिडिओ दबावाखाली केला असल्याचं म्हटल्याने वाद वाढला. माधवी खंडाळकर यांना चाकणकर यांनी फूस लावल्याचा आरोप रुपाली ठोंबरे पाटील यांनी केला होता. रुपाली ठोंबरे या आक्रमक महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. स्पष्ट वक्तेपणा ही सुद्धा त्यांची ओळख आहे. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.